अवतारांची पावले जिथे स्पर्श करून गेली ती भूमी सामान्य राहत नाही. शेगावचे परमपूज्य श्री gajanan maharaj ज्या स्थानी काही काळ वास्तव्यास होते आणि जिथे आजही त्यांच्या पावन चरणांच्या पादुका भक्तांना दर्शन देतात, ते पवित्र स्थान म्हणजे मुंडगाव. या भूमीत आजही दरवळतो महाराजांच्या कृपा आशीर्वादाचा सुगंध. इथे घडलेले चमत्कार, इथल्या लीलांची आठवण आजही भक्तांच्या हृदयात जिवंत आहे. आज श्री gajanan maharaj paduka संस्थान मुंडगाव येथील आदरणीय विश्वस्त आपल्याशी शेअर करीत आहेत महाराजांचे येथे असलेले वास्तव्य आणि त्यांच्या दिव्य चमत्कारांची अनुभूती, ज्यांनी अनेक भक्तांचे जीवन बदलून टाकले.
जय गजानन. श्री gajanan maharaj paduka संस्थान मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला या संस्थांची स्थापना सन एकोणीसशे सहाला झालेली आहे. गजानन महाराजांनी सन एकोणीसशे आठला सुरुवात केलेल्या यात्रेला यावर्षी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पौष पौर्णिमे रोजी एकशे एकोणीसावं वर्ष पूर्ण होत आहे. श्री गजानन महाराजांचे परम भक्त मुंडगावचे श्री झामसिंग राजपूत यांना श्री गजानन महाराजांनी आपल्या मूळ पादुका सन एकोणीसशे सहाला दिल्या. श्री झामसिंग राजपूत यांनी त्या पादुकांची स्थापना स्वतःच्या राहत्या वाड्यात इथे मुंडगावला केली. त्यानंतर सोळा जानेवारी एकोणीसशे आठला श्री झामसिंग राजपूत यांनी श्री गजानन महाराजांना मुंडगाव येथे आमंत्रित केलं होतं. सतरा जानेवारी रोजी महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं, पण महाराजांनी ती तिथी रिक्त आहे, चतुर्दशी आहे म्हणून नकार दिला होता. पण उत्साहाच्या भरात गावकऱ्यांनी तो भंडाऱ्याचं आयोजन केलं. अर्धा स्वयंपाक तयार झाला. त्या दिवशी खूप मुसळधार पाऊस आला, वारा वादळ सुटलं, पूर्ण अन्नात माती गेली आणि सगळ्यांनी मग महाराजांची क्षमा मागितली. महाराजांनी मग सगळ्यांचा तो हिरमुसलेला चेहरा पाहून सगळ्यांना सांगितले की बाबा दुसऱ्या दिवशी भंडारा करा. म्हणजे मग दुसऱ्या दिवशी पौष पौर्णिमा होती. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी अठरा जानेवारी एकोणीसशे आठला शनिवार रोजी तो भंडारा झाला. त्याची प्रथा आजही सुरू आहे. यावर्षी एकोणीसावं वर्ष होतं. ही पूर्ण जी घटना आहे ती दासगणुरचित विजय ग्रंथात त्याचा उल्लेख आलेला आहे. पुढे श्री झामसिंग राजपूत यांनी एकोणीसशे दहाला महाराज हयात असताना स्वतःचा वाडा आणि शेती दान दिली. दुसऱ्या पादुका श्री झामसिंग राजपूत यांना ज्या एकोणीसशे सहाला पादुका दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर दुसऱ्या ज्या पादुका आहेत पुंडलिक भुकरे यांना स्वप्नात दृष्टांत दिल्याप्रमाणे मुंडगावला दुसऱ्या पादुका प्रासादिक पादुका दिल्या. या दोन्ही पादुकांची स्थापना झामसिंगांनी दान दिलेल्या वाड्यात करण्यात आली.
नंतर एकोणीसशे त्रेसष्टला याची न्यास नोंदणी करण्यात आली. एकोणीसशे त्रेसष्टच्या नंतर पंचमंडळीने याचा सांभाळ केला. आता दोन हजार एक मध्ये आम्ही नवीन ट्रस्टी म्हणून आमची गावकऱ्यांनी नियुक्ती केलेली आहे. संस्थांद्वारे यात्रा महोत्सव, ऋषीपंचमी, प्रकट दिन, रामनवमी आणि दर गुरुवारला महाप्रसाद, एकादशीला फराळ असे उत्सव नियमित असतात. त्याचबरोबर संस्थांद्वारे सामाजिक उपक्रम सुद्धा राबवले जातात. यात मरणोत्तर देहदान, नेत्रदान. मरणोत्तर देहदानमध्ये जवळपास साडेतीनशे नोंदणी मेडिकल कॉलेजला झालेली आहे. प्रत्यक्षात ती बॉडी डोनेट झालेली आहे. संस्थांचे जे दोन हजार सेवाधारी आहेत पासष्ट गावातील, त्यांच्या गावातही आपण सामाजिक उप उपक्रम राबवत असतो. त्यात मरणोत्तर देहदान, कन्या भ्रूणहत्या निर्मूलन, एड्स जनजागृती, वृक्षारोपण असे उपक्रम आपण राबवत असतो. संस्थांमध्ये नियमित मेडिकल कॅम्प्स वगैरे होत असतात. संस्थांद्वारे एक लायब्ररीचं सुद्धा आपण स्थापना केलेली आहे. अद्ययावत ग्रंथालय, संत बायजाबाई यांच्या नावाने ते अद्ययावत ग्रंथालय केलेलं आहे. सिंधुताई सपकाळच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं होतं. त्या लायब्ररीत जवळपास पस्तीस ते चाळीस मुलं मुली गव्हर्नमेंट जॉबवर लागलेले आहेत. सेवाधाऱ्यामार्फत किंवा संस्थांमार्फत आपण बरेचसे सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यात नदी खुलीकरण, रुंदीकरण, वृक्षारोपण, शिष्यवृत्ती वाटप. त्यानंतर आता कोरोना काळात आपण बरेचसं काम केलेलं आहे. मंदिर बंद असताना जवळपास पंचेचाळीस दिवस अन्नदान केलेलं आहे. सॅनिटायझर वाटप, ग्लुकॉन डी वाटप आणि शासनाचं जे लसीकरण मोहीम होती, कोरोना लसीकरण, त्याच्यातही आपण सहभाग घेतलेला आहे. अध्यात्मातून समाज परिवर्तन या हेडखाली संस्थांचं विश्वस्त हे गावकऱ्यांच्या मदतीने सर्व कार्य करीत आहे आणि सर्व संस्थांचं जे कार्य आहे श्री gajanan maharaj sansthan Shegaon यांचा आदर्श ठेवूनच करत आहे. जय गजानन.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री gajanan maharaj की जय.